ढालगाव येथे युवा नेते प्राध्यापक अर्जुन करपे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य व खाऊ वाटप. युवा नेते प्राध्यापक अर्जुन करपे यांच्या वाढदिवसानिमित्त kavathemahankal तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज बुधवारी ढालगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत लहान विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे वाटप व खाऊ वाटप ज्येष्ठ नेते अनिल बाबर, दिलीपराव झुरे, सुरेश घागरे, प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, प्राध्यापक अर्जुन करपे यांच्या हस्ते करण्यात आले. नवाभाऊ मलमे युवा मंच ढालगाव यांच्या वतीने हा कार्यक्रम आकाश मायने, गोपाल मायने, गणेश झुरे यांनी आयोजित केला होता. यावेळी सुरेश घागरे, दिलीप झुरे, संजय कोळी यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी बोलताना प्राध्यापक अर्जुन करपे म्हणाले की जिल्हा परिषद शाळा आणि या शाळेतील गुरुजी खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा पाया पक्का करतात आणि या ज्ञानाच्या शिदोरीवरच आपले आयुष्य घडते. या कार्यक्रमासाठी नवाभाऊ मलमे, आकाश मायने, गणेश झुरे, गोपाल मायने, धनाजी मंडले, रविकिरण घागरे, हबीब फकीर, अशोक गोदे, अमोल तोरवे, वैभव साबळे, बबलू खुटाळे, लक्ष्मण डोंबाळे, संदीप मोरे, सोमनाथ मलमे, रोहित ढोबळे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.